Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. परिक्षेला सामोरे जाताना या निःशुल्क मार्गदर्शन शिबिराला शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांचा स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. लायन्स क्लब इंटरनॅशनल डिस्ट्रिक्ट बत्तीस चौतीस D two Lions Club International zone सात आठ नऊ आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने इयत्ता दहावीच्या म्हणजेच एस एस सी मार्च दोन हजार सव्वीसमधील परीक्षार्थी विद्यार्थ्यांसाठी शनिवार दिनांक दहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी निगडी प्राधिकरणातील ग दी माडगुळकर नाट्यगृह येथे आयोजित केलेल्या या मार्गदर्शन शिबिरास Lions Club International Vice District Governor M J F Shreyas Dikshit, Pimpri Chinchwad महानगरपालिका शिक्षण विभाग सहाय्यक आयुक्त ममता शिंदे, अध्यक्ष M J F Pradeep Kulkarni, Lions Club zone सातचे chairman Hiraman Rathod, zone आठचे चेअरमन मुकुंद आवटे, झोन नऊचे चेअरमन उज्ज्वला कुलकर्णी यांची व्यासपीठावर प्रामुख्याने उपस्थिती होती. याप्रसंगी श्रेयस दीक्षित यांनी आनंदाने आणि शिस्तीने पन्नास मिनिटांचा अभ्यास आणि दहा मिनिटाची विश्रांती हे सूत्र अंगीकारून अभ्यास केल्यास ताण जाणवणार नाही असा कानमंत्र दिला. ममता शिंदे यांनी विद्यार्थ्यांनी शारीरिक आणि मानसिक आरोग्य सांभाळून हे जो विषय कच्चा वाटतो त्यावर लक्ष केंद्रित करावे असा सल्ला दिला. प्रदीप कुलकर्णी यांनी अध्यक्षीय मनोगतातून आजचे विद्यार्थी देशाचे भावी नागरिक असून राष्ट्र उभारणीसाठी त्यांचे योगदान असणार आहे. त्यामुळे तीन वर्षापासून लायन्स क्लब वतीने परिक्षेला सामोरे जाताना या उपक्रमाचे आयोजन करण्यात येतं. प्रतिवर्षी या उपक्रमाला वाढता प्रतिसाद मिळत आहे असं गौरव उद्गार काढले. मान्यवरांच्या हस्ते प्रश्नपत्रिका संच आणि ऐकाकी ॲप प्रणालीचे अनावरण करण्यात आलं. या मार्गदर्शन शिबिरात एस एस सी बोर्ड सदस्य डॉक्टर सुलभा विधाते शास्त्र, डॉक्टर जयश्री अत्रे गणित आणि अर्चिता मडके एक्झाम टेक्निक्स यांनी संबंधित विषयाबाबत विद्यार्थ्यांशी सुसंवाद साधत अनौचा अनौपचारिक शैलीतून सुलभ मार्गदर्शन केलं.
या मार्गदर्शनानंतर विद्यार्थ्यांना निःशुल्क सराव प्रश्नोत्तर संचाचे तसेच ऐकाकी ॲप प्रणालीचे वितरण करण्यात आलं. लायसन क्लब पुणे फिनिक्सच्या या विशेष उपक्रमात परिसरातील एकूण वीस क्लबनी सहभाग घेतला होता. उपक्रम समन्वय अनुजा करवडे यांनी सूत्रसंचालन केलं. लायसन क्लब ऑफ फिनिक्सचे अध्यक्ष प्रसाद दिवाण यांनी आभार मानलं. अशी माहिती आमचे ज्येष्ठ प्रतिनिधी प्रदीप गांधलीकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.